नमस्कार. किडनी समस्याग्रस्त व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी वरदान ठरणारा किडनी केअर मार्गदर्शन कार्यक्रम याच्याबद्दल संपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावा. सध्याच्या काळामध्ये अनेक आजार, आरोग्याच्या समस्या वाढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मानसिक आजार, रात्री झोप न येणे, चिंता, ताणतणाव, अतिविचार, नकारात्मक विचार किंवा इतर प्रकारच्या कुठल्याही प्रकारचे मानसिक आजार, शारीरिक आजारांचंही प्रमाण बरंचसं वाढलेलं आहे. जी आपण काही स्क्रीनवरती नावं बघतोय की ज्याच्यामध्ये किडनीचाही आजार आहे, अशा अनेक प्रकारच्या शारीरिक मानसिक आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि आपण असं बघतो की अशा प्रकारचे जे काही शारीरिक आजारांची नावं आपण बघितली की ज्याच्यामध्ये किडनीचा आजार आहे, तर अशा अनेक आजार किंवा किडनीचा आजार संपूर्णपणे कधीच दूर होत नाहीत. बऱ्याच लोकांचं किंवा जास्तीत जास्त लोकांचे आजार समस्या आहेत अशाच राहतात आणि हळूहळू वाढत जातात किंवा बऱ्याच लोकांना त्यातून कधीही बाहेर पडता आलेलं नाही. याचं कारण म्हणजे काय, सध्याच्या काळातले जास्तीत जास्त आजार जे आहेत ते सायकोसोमॅटिक आहेत, म्हणजे याला म्हणतात मनोकायिक आजार. याचा अर्थ काय की आजारामध्ये शरीरामध्ये जरी लक्षणं दिसत असली किंवा किडन्यांची जरी क्षमता कमी झालेली असली तर त्याच्यामध्ये आजाराचं मूळ कारण मानसिक आहे. आणि जास्तीत जास्त आजारांचं जे प्र प्रकार आहे सध्याच्या काळातले ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जे आजार आहेत त्याचं मूळ कारण कुठल्याही व्यक्तीला एखाद्या कारणामुळं, कोणत्याही कारणामुळं अतिविचार, कुठल्याही प्रकारच्या मानसिक समस्या आहेत, चिंता, ताणतणाव, नकारात्मक विचार, कुठल्याही प्रकारची भीती, काळजी किंवा मानसिक असंतुलन किंवा जर काही जीवनशैलीमध्ये काही चुकीच्या गोष्टी होत आहेत खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये, झोपेच्या बाबतीमध्ये किंवा चांगल्या प्रकारची झोप त्या व्यक्तीला लागत नाही, तर या कारणामुळं या समस्या निर्माण होत आहेत किंवा किडनीच्या आजाराचं मूळ कारण आहे. त्याचं कारण म्हणजे काय की अशा प्रकारच्या गोष्टींमुळं त्या व्यक्तीच्या शरीराचं संतुलन हळूहळू बिघडत जातं, शरीराचं फंक्शनिंग बिघडतं, किडन्यांवरती ताण हळूहळू वाढत जातो आणि मग त्या व्यक्तीला किडनीचा आजार निर्माण होतो आणि हळूहळू त्या समस्या वाढत जातात. जास्तीत जास्त लोकांना दुर्दैवाने दोनच गोष्टी माहिती आहेत सध्याच्या काळामध्ये की कोणत्याही प्रकारच्या समस्या आरोग्याच्या सोडवण्यासाठी चांगले डॉक्टर किंवा हॉस्पिटल यांच्याकडे जाणे आणि उपचार घेणे आणि त्यासाठी लागणारा पैसा जमवणे. आता ह्या दोन दोन गोष्टींच्या माध्यमातून या अशा प्रकारचे सायकोसोमॅटिक आजार किंवा किडनीचा आजार शंभर टक्के कधीही दूर होत नाही पूर्णपणे. त्यासाठी आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की सध्याच्या काळामध्ये किडनीचा आजार आणि सध्याची एकंदरीत परिस्थिती जर आपण बघितली तर एक संपूर्ण कुटुंबासाठी एक मोठं संकट आहे असं आपल्याला म्हणता येतं. आणि सध्याच्या काळामध्ये जगभरामध्ये किंवा भारतामध्ये या किडनीच्या आजारासंदर्भात कुठलेही ठोस उपचार किंवा औषधं उप उपलब्ध नाहीत. त्यामुळं ते फक्त त्याच्यावरती अवलंबून राहणं अनेक लोकांसाठी अगोदरच धोकादायक ठरलेलं आहे. बऱ्याच लोकांसाठी ते धोकादायक ठरतसुद्धा आहे.
आणि आपण जर एकंदरीत सध्याची परिस्थिती बघितली तर किडनीच्या आजारामध्ये त्या आजाराच्या मुळावरती काम होत नाही अजूनसुद्धा. आणि कळत नकळतपणे जे लोक असं करतायत की फक्त उपचारावरतीच अवलंबून राहतात, तर त्यांचे सुरुवातीपासून उपचार घेऊनसुद्धा समस्या अशा प्रकारे वाढतात की किडन्यांची क्षमता कमी होण्यापासून क्रिएटिनिनची पातळी वाढत राहणे, बीपीचा त्रास वाढणे, डायलिसिस सातत्याने करावा लागणे आणि भरपूर पैसा खर्च करूनसुद्धा शरीराची कमजोरी वाढत जाणे आणि नंतर जास्तीत जास्त लोकांच्या हाती काही न लागणे, अशा गोष्टी सध्या सर्वत्र जास्तीत जास्त लोकांच्या बाबतीमध्ये होत आहेत. तर या एका संपूर्ण चक्रामध्ये किडनी समस्याग्रस्त व्यक्ती किंवा त्याचं कुटुंब फसतं आपण असं म्हणू शकतो. परंतु अशा प्रकारच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये एक सकारात्मक उत्साह निर्माण होईल अशा पण काही उदाहरणं आहेत प्रत्यक्षामध्ये घडणाऱ्या गोष्टींची. पहिलं उदाहरण आहे, पुण्यामध्ये एक व्यक्ती आहेत अंगराज शेडगे म्हणून. त्यांचं मागच्या तेरा वर्षापासून आठवड्यातून दोन वेळा डायलिसिस सुरू असून सुद्धा त्यांच्या शारीरिक मानसिक क्षमता एकदम नॉर्मल व्यक्तीप्रमाणे टिकून आहेत, टिकून त्यांनी ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळं ते सर्व काही नॉर्मल व्यक्तीप्रमाणे करतात किंवा नोकरी व्यवसायसुद्धा करतात. नाशिकमध्ये एक महिला आहेत चैताली पिंपरवार. त्यांचं मागच्या अठरा वर्षापासून डायलिसिस सुरू असून सुद्धा सर्व काही त्यांचं जीवनशैली नॉर्मल व्यक्तीप्रमाणेच चांगल्या प्रकारे मेंटेन आहे. त्यानंतर अतिशय जबरदस्त उदाहरण आहे, यवतमाळमध्ये एक व्यक्ती आहेत श्री रवी केराम. मागच्या पंचवीस वर्षापासून आठवड्यातून दोनदा डायलिसिस सुरू असून सुद्धा त्यांचं शारीरिक मानसिक आरोग्य किंवा क्षमता ह्या नॉर्मल व्यक्तीप्रमाणे चांगल्या प्रकारे त्यांनी टिकवून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इतर काही उदाहरणं आहेत की सहा वर्षापूर्वी नाशिक येथील छत्रभुज पटेल यांना किडनीचा त्रास सुरू झाला होता. तेव्हापासून त्यांनी स्वतःला अशा प्रकारे मेंटेन ठेवलेलं आहे की क्रे क्रिएटिनिनची लेवल दोन तीन या पातळीवरती स्टेबल आहे आणि त्यांना डायलिसिस करायची अजून तरी गरज पडली नाही. तसंच अजून एक जबरदस्त उदाहरण आहे, नांदेडमध्ये एक व्यक्ती आहे सुरेंद्र जोंधळे. दोन हजार सोळामध्ये म्हणजे दहा वर्षापूर्वी किडनीचा त्रास सुरू झाल्यानंतर बाकी लोकांप्रमाणेच ते घाबरलेले असल्यामुळं क्रिएटिनिनची लेवल नऊ दहा या पातळीवरती राहत होती. परंतु आता दोन हजार पंचवीसमध्ये त्यांची क्रिएटिनिनची लेवल आहे ती सातत्याने तीन ते चार या पातळीवरती स्टेबल राहते. त्यांचं शारीरिक मानसिक आरोग्य एवढ्या चांगल्या स्थितीमध्ये आहे नॉर्मल व्यक्तीप्रमाणे. शारीरिक आरोग्य, मानसिक क्षमता, शारीरिक क्षमता सर्व काही नॉर्मल व्यक्तीप्रमाणे ते ॲक्टिव्ह आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचा महिन्याचा जो उपचारांचा खर्च आहे मागच्या तीन चार वर्षापासून फक्त एक ते दोन हजार रुपये खर्च आहे महिन्याला त्यांना, फक्त एक ते दोन हजार रुपये. म्हणजे अशा प्रकारे चमत्कार म्हणता येतील अशी पण घटना किंवा गोष्टी आजूबाजूला आपल्या घडत आहेत. तर आता आपल्याला मदत कोण करणार हा एक मोठा आपल्याला प्रश्न पडलेला आहे. त्याच उद्देशातून ज्या लोकांना या गोष्टींची मदत होते, कळत नकळतपणे या लोकांनी किंवा अशा प्रकारच्या लोकांनी वैज्ञानिक गोष्टी किंवा ज्ञान म्हणजे उपचार घेत असताना त्यासोबत काय करावं काय करू नये याचा वापर केलेला आहे. तसंच त्यां आपल्या मनामध्ये असलेली जी शक्ती आहे तर त्याचाही त्यांनी कळत नकळतपणे वापर केलेला आहे. तर या दोन गोष्टींच्या आधारावरती किडनी केअर मार्गदर्शन कार्यक्रम हे आम्ही एक मिशन सुरू केलेलं आहे की ज्याच्या माध्यमातून किडनी समस्याग्रस्त व्यक्ती आणि त्याच्या कुटुंबाच्या जीवनामध्ये एक नवीन उत्साह निर्माण होणार आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश जास्तीत जास्त लोकांना यथाशक्ती मार्गदर्शन करणं किंवा प्रत्यक्ष मदत करणं आहे. तर या कार्यक्रमामध्ये ज्या व्यक्तीला समस्या आहे तो स्वतः सहभागी होऊ शकतो किंवा एखाद्या व्यक्तीला चा कोणी नातेवाईक असेल, फॅमिलीमधला कोणी मेंबर असेल, तो सुद्धा त्या व्यक्तीसाठी सहभागी होऊन हे नॉलेज घेऊ शकतो किंवा आमचं मार्गदर्शन घेऊ शकतो. किडनी केअर मार्गदर्शन कार्यक्रम हे जे काय आम्ही मिशन सुरू केलेलं आहे की याच्यामध्ये तीन महिन्यापर्यंत आपल्याला एक सिस्टमॅटिक पद्धतीनं, नियोजनबद्ध पद्धतीनं प्रत्येक व्यक्तीला मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. तर त्याच्या माध्यमातून त्या व्यक्तीला कशा प्रकारे जबरदस्त फायदे होऊ शकतात हे आपण बघूया. पहिलं म्हणजे त्या व्यक्तीला संपूर्ण उपचारादरम्यान स्वतःला कितीही वर्ष सुरक्षित स्थितीत ठेवण्याचं गणित प्रत्यक्ष परिणामासहित पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्येच माहीत पडणार आहे. त्यामुळं तो व्यक्ती संपूर्ण उपचारादरम्यान स्वतःला नेहमीच कितीही वर्ष, कमीत कमी पंचवीस वर्षापर्यंत किंवा त्यापेक्षाही जास्त कालावधीपर्यंत शारीरिक व मानसिकदृष्ट्या उत्तम आरोग्य असलेल्या इतर कोणत्याही व्यक्तीप्रमाणे एकदम सुरक्षित, तंदुरुस्त, कार्यक्षम, उत्साही ठेवू शकतो. तसंच त्याच्याप्रमाणे सर्व काही करू शकतो, नोकरी करू शकतो, व्यवसाय सांभाळू शकतो, प्रवास करू शकतो, सर्व काही करू शकतो. अजून फायदा म्हणजे काय की त्या व्यक्तीच्या व त्याच्या कुटुंबाच्या उपचारासाठी सातत्याने सुरू असलेल्या मासिक खर्चामध्ये कमीत कमी पन्नास टक्क्यांची बचत होऊ शकते पुढच्या काही महिन्यापासूनच. हा मोठा जबरदस्त फायदा होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तो व्यक्ती उपचारादरम्यान स्वतःला सुरक्षित ठेवण्यासोबतच आपल्या आणि आपल्या कुटुंबाचे भविष्यामध्ये जाऊ शकणारे कमीत कमी पाच ते दहा लाख रुपये अगदी सहजपणे वाचवू शकतो. आणि सर्व पाचवा फायदा म्हणजे काय की शंभर टक्के आरोग्य प्राप्ती ही बऱ्याच किडनी पेशंटला किंवा लोकांनाही अवघड वाट गोष्ट वाटत असते त्यांच्या सध्याच्या समस्येनुसार, पण ती शंभर टक्के आरोग्यप्राप्तीसुद्धा त्या व्यक्तीच्या आवाक्यामध्ये येऊ शकते व तो निश्चितपणेही प्राप्तही करू शकतो. त्याचंही मार्गदर्शन आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. तर अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टींसंदर्भात कमीत कमी तीन महिन्यापर्यंत एक नियोजनबद्ध पद्धतीनं, सिस्टमॅटिक पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. त्याचा तुम्ही बेनिफिट घेऊ शकता.
तर या किडनी केअर मार्गदर्शन कार्यक्रमाअंतर्गत पहिल्यांदा एकवीस रेकॉर्डेड सेशन आपल्याला मिळणार आहेत की ते रेकॉर्डेड सेशन साधारणतः एका एका तासाचा एक सेशन आहे, प्रोग्राम आहे की त्याच्यामध्ये आपल्याला सिस्टमॅटिक पद्धतीनं ज्ञान किंवा एक नॉलेज दिलं जातं, वैज्ञानिक ज्ञान, की किडनीचा आजार कसा निर्माण होतो, तिथपासून त्याच्यातून कसं बाहेर पडायचं याचं एक सिस्टमॅटिक नॉलेज दिलं जातं, किंवा उपचार घेत असताना नक्की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, किंवा आपल्या मनाची शक्ती कशी वापरली पाहिजे, किंवा इतर कुठल्या कुठल्या गो- गोष्टी सातत्याने सुरू ठेवल्या पाहिजेत. त्यासोबत सातत्याने प्रत्येक आठवड्यातून दोन वेळा लाईव्ह प्रश्नोत्तर सत्र होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्यक्तीला आमच्याकडून वैयक्तिक मार्गदर्शन, पर्सनल गायडन्स आणि मेंटॉरिंग उपलब्ध असणार आहे की सातत्याने त्या व्यक्तीला आम्ही सपोर्ट करून त्याला चांगल्या प्रकारचे पडून परिणाम मिळवून देण्यासाठी आम्ही मदत करणार आहोत. तर हे तीन महिन्यांचं किडनी केअर मार्गदर्शन कार्यक्रम हे एक सर्वसमावेशक आरोग्य मार्गदर्शन असणार आहे, कंप्लीट हेल्थ गायडन्स असणार आहे की ज्याच्यामध्ये व्यक्तीला इतरसुद्धा काही समस्या असतील शारीरिक मानसिक आरोग्याच्या तर त्याच्यामध्येही त्याला फायदा होणार आहे. तर यामध्ये या मार्गदर्शनाची हे जे संपूर्ण तीन महिन्यांचं मार्गदर्शन आहे तर त्याची जी काही फी असणार आहे की ज्याच्यामध्ये ज्या लोकांना आता लगेच मार्गदर्शन सुरू करायचं असेल तर त्यांना एकूण तीन महिन्याच्या फीवरती चाळीस टक्क्याची जी सवलत आहे ती उपलब्ध असणार आहे. त्यामुळं आपण ज्यांना कोणाला किडनीच्या समस्या स्वतःला असतील किंवा आपल्या कुटुंबामध्ये अजून कोणाला समस्या असतील तर त्यांनी आमचं जे काही मार्गदर्शन आहे ते लवकरात लवकर निश्चित करू शकता. आणि हे मार्गदर्शन सुरू करण्यापूर्वी आपल्याला आमच्याकडून जी काही आवश्यक माहिती आहे ती आपल्याला माहिती दिली जाणार आहे. आपण ही माहिती फोनवरून घेऊ शकता किंवा आमचं काही लाईव्ह लाईव्ह सेशनसुद्धा असतात, झूम मिटिंगसुद्धा असतात, त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला ही माहिती मिळू शकते. किंवा हा जो यूट्यूब व्हिडिओ आहे त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपल्याला काही जी आवश्यक माहिती आहे ती उपलब्ध होणार आहे. तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या स्वतःला समस्या असतील तर आपण आम्हाला संपर्क करू शकता किंवा आपण व्हिडिओ बघताय पण आपल्याला समस्या नसतील पण आपल्या परिचयामध्ये इतर कोणाला काही समस्या असतील तर त्यांना आपण हा व्हिडिओ शे शेअर करू शकता किंवा आम्हाला संपर्क करण्यासाठी सांगू शकता. धन्यवाद.